नमस्कार, मी दिवाणजी आहेर. आज विशेष वृत्त घेऊन पुन्हा तुमच्या पुढे आलो आहे. Gnyanodaya Multipurpose ट्रस्ट या संस्थेचा शिक्षण घोटाळा तुमच्या पुढे मांडत आहे. हा व्हिडिओ चालू असताना तक्रारदार राजीव भगोली गुप्ता आपली चीड कशी व्यक्त करतो तेही तुम्ही बघा. व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण जो व्हिडिओ बघितला आहे किंवा बघत आहात तर त्याबाबत जे तक्रारदार आहेत राजीव भगोली गुप्ता, तर यांचं या प्रकरणाबाबत जे अरुण वर्मा च्या शाळेचं त्याबाबत त्यांची काय म्हणणं आहे, त्यांची भूमिका काय, ती आपण थोडक्यात जाणून घेऊ. बाकी व्हिडिओ तुम्ही पुढे बघतच आहात. तर काय सांगाल तुम्ही?
महानगरपालिकेला हायकोर्टाने आदेश दिला की हे जेवढी शाळा आहेत अरुण वर्माची किंवा इतर शाळा जी शाळा आहेत, प्रत्येक शाळेला तुम्ही बोर्ड लावा का इतर लोकांना, जी पब्लिक आहे, विद्यार्थी आहेत आणि पालक आहेत, त्यांना समजेल की ही शाळा इलिगल आहे म्हणून लोक त्याच्यामध्ये प्रवेश घेणार नाही, असं हायकोर्टाने आदेश दिलेला आहे. आणि डेमोलेशनचा सुद्धा आदेश दिलेला आहे. आणि एक तुंगारेश्वर अकॅडमी शाळा आहे, अरुण वर्मा आणि विनोद रामकृष्ण वर्मा, ज्ञानोदय एज्युकेशन भ्रष्ट त्याचा कारभार आहे. तरी हे पैसेला बली पडून, त्याला पैसेला बली पडून हे अधिकारी लोक त्याला पाठीशी घालत आहेत. आणि जे मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत, 6 ते 7 हजार विद्यार्थी आहेत, त्यांची जीवाशी खेळत आहे. आणि अरुण रामकृष्ण वर्मा आणि विनोद रामकृष्ण वर्मा आणि रामकृष्ण कौडीराम वर्मा त्याचा बाप, त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे. आणि रामकृष्ण कौडीराम वर्मावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. अरुण रामकृष्ण वर्मावरती त्याचाच मुलगा, त्याच्यावरती 420चा गुन्हा दाखल आहे. ही साधी गोष्ट नाही आहे. आणि हा एक आणि विनोद रामकृष्ण त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि 4 ते 5 गुन्हा दाखल आहे. बाप बाप बेटीवरती 4 ते 5 गुन्हे दाखल आहेत. तरी प्रशासन त्याला कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती ऍक्शन घेत नाही, कारवाई करत नाही. का कारवाई करत नाही ते मला सुद्धा समजत नाही. का मी 2017 पासून ते आजपर्यंत भांडत आलेले आहेत. आता मध्ये 2022 साली हायकोर्टाने आदेश दिला त्याच्यावरती बॅनर लावा म्हणून, आणि महानगरपालिका फक्त पत्र काढतो का ह्यांच्यावरती 7 दिवसाच्या आत कारवाई करा, आम्हाला हायकोर्टाला दाखव द्यायचे आहेत. पण त्याच्यानंतर तो दुर्लक्ष करतो, महानगरपालिका काहीच करत नाही. त्याच्यानंतर परत मी अवमान याचिका केली त्याच्यावरून, अवमान याचिका माझी हायकोर्टमध्ये चालू आहे. त्याच्यानंतर परत महानगरपालिका पत्र काढतो का ही दोन्ही बिल्डिंग ज्ञानोदय एज्युकेशन ट्रस्टची नवीन बिल्डिंग आणि जुनी बिल्डिंग दोन्ही बिल्डिंगला त्यांनी ओसी घेतलेला नाही, म्हणजे ना ओसी घेतलेला नाही. जर याच्यामध्ये ओसी न घेता मुलांना शिकवले किंवा त्याचा वापर केले बिल्डिंगचा तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, त्याची कायदेशीर कारवाई होईल. महानगरपालिकेने जी विभागाला पत्र काढतो पण कारवाई होत नाही, त्याला जबाबदार कोण? दुसरी गोष्ट महसूल विभागाची लाजिवणारी गोष्ट आहे. महसूल विभागाची शासन जमा भूखंड त्याची फेर चौकशी प्रलंबित असताना 2009 पर्यंत फेर चौकशी होते आणि ते फेर चौकशी चालू असताना ही लोक जागा विकून एके बाजूला फेर चौकशी घेतात आणि एके बाजूला जागा विकून टाकतात महसूल अधिकारी वर्माला. त्याच्या झाल्यानंतर दुसरी मोठी गोष्ट फॉरेस्ट विभाग. फॉरेस्ट विभागला मी एक कंप्लेंट केली की बाबा असं अशी तुमची जागा त्याची पुढे आहे, त्याला तुम्ही मोजणी करा. फॉरेस्ट विभागाचे मागे लागून मला वाटतं 3 ते 4 महिन्या मागे लागल्यानंतर त्यांनी मोजणी केली. मोजणीमध्ये सिद्ध झाला का अरुण वर्माचे पुढे 11 ड सर्वे नंबर 11 ड चे पुढे फॉरेस्टची जागा आहे, त्याच्यानंतर रोड आहे. सर्वे नंबर 11 अ ची जागा आहे फॉरेस्ट विभागाची, त्याच्यानंतर सर्वे नंबर 11 ड आहे. मग ते 11 ड ला रस्ता नाही जाण्यासाठी, रस्ता नसतानाही ती जागा येणे झाली कशी? आणि येणे ते येणे केली, त्याच्यानंतर महानगरपालिकेने त्याला सीसी देऊन टाकली. मग हा मोठा झोल नाही तर काय आहे? हा ज्ञानोदय एज्युकेशन ट्रस्टचा महाघोटाळा आहे आणि ह्याच्यामध्ये सर्वात मोठा घोटाळा शिक्षण विभागाचा आहे. शिक्षण विभाग बोलतो आम्हाला वरून आदेश येत नाही, आम्ही फक्त आम्हाला पत्र येतो, आम्हाला जिथपर्यंत वरून आदेश नाही आम्ही कारवाई करणार नाही. मग ही कारवाईसाठी कोणाकडे जायचं? नगररत्नाला सीसी घेण्यासाठी महानगरपालिकेला अरुण वर्मानी त्याला पत्र दिले, कुठला फॉरेस्ट विभागाचा, का मी दाखला घेतलेला आहे म्हणून. आणि ते महानगरपालिका एक्सेप्ट पण करते का ती सेन्सिटिव्ह झोन ते 10 किलोमीटरच्या आतमध्ये येतो असं दाखला त्यांनी त्याला दिलेला आहे. की बाबा हा 10 किलोमीटर तुझ्या जी जागा आहे ती सेन्सिटिव्ह झोनच्या आतमध्ये आहे. हे पत्राला त्यांनी नाहरकत दाखला म्हणून वापर केला कुठे? महानगरपालिकेमध्ये. आणि महानगरपालिकेचे अधिकारी इंजिनियर मग ते कुठल्या विभागाकडून शिक्षण घेऊन ते त्याला एक्सेप्ट केला का हा ना हरकत दाखला आहे फॉरेस्ट विभागाचा?
म्हणजे खोटा दाखला.
ते सगळं खोटे दाखले तरी दिलेले आहेत आणि महानगरपालिका एक्सेप्ट करतो का मी त्याला कुठल्याही प्रकारचा दाखला दिलेला नाही, माहिती निरंक आहे. मग त्याची सीसी तुम्ही रद्द काय नाही करत, त्याला कारण काय? तर मग तुम्हाला त्यांनी फसवले. दुसरी गोष्ट, जेव्हा शिक्षण विभाग त्याची परवाना रद्द करायला जातो त्या टायमाला महानगरपालिकेकडून डुप्लिकेट बनावट बोकस सुरक्षित दाखला घेतो आणि तो दाखला वापर करतो शालेच्या याच्यामध्ये. जेव्हा मी महानगरपालिकेला विचारतो का बाबा हा दाखला तुम्ही मला सांचित प्रत द्या, तर ते काय बोलतात, आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचा दाखला दिलेला नाही.
याचा अर्थ याच्यावरती कमीत कमी 10 ते 12 420 गुन्हे दाखल करण्यासाठी मी अर्ज दिलेला आहे. ह्याच्यावरती गुन्हे दाखल करा आणि माझ्याकडे सगळे पुरावे असतानाही त्याला कोण अधिकारी दाद देत नाही. त्याला कारण काय ते मला समजत नाही. माझ्याकडे पुरावे आहेत पेपरचे, YS Reddy म्हणून आहे, पण त्याला वादग्रस्त रेड्डी म्हणा, त्याला आडनाव वादग्रस्त रेड्डीच द्या. हा रेड्डींनीच सगळा घोटाळा केलेला आहे. आपल्याकडे इथं एक नमुना आहे ज्ञानोदय एज्युकेशन भ्रष्ट कारभारा, जे ज्ञानोदय एज्युकेशन ट्रस्ट आहे, vasai virar महानगरपालिकेमध्ये वादग्रस्त सारखं काम केलेलं आहे नगर रचना विभाग रेड्डीने. ह्याच्यावरती ऍक्शन घ्या तुम्ही. तसंच आता हायकोर्टामध्ये माझा अवमान याचिका चालू आहे. अवमान याचिका ती भीतीच नाही अधिकाऱ्यांना. म्हणजे एक माणूस एक 5 ते 6 हजार मुलांचा जीव वाचवण्यासाठी तो हायकोर्टामध्ये जातो, अवमान याचिका टाकतो. माझे 3-3 PL झाले त्याच्यामध्ये. आता एक 63 नंबर PL माझ्या झाला, तेव्हा आदेश आला का तुम्ही महानगरपालिकेला कमिशनर साहेबांना तुमच्या जे म्हणणं असतील त्यांना तुम्ही मांडा, ते जर कारवाई करत असेल तर परत माझ्याकडे या. ते म्हणणं मांडला, ते पत्र वगैरे मी ते दिलेले आहेत, माझ्याकडे सगळे पत्र आहेत. तर कमिशनर सुद्धा ह्याच्यावरती गप्प आहेत. माझी बरीच अजून लढा बाकी आहे, पण हे लढा कसा करणार? एक आम आदमी तो कसा लढा देणार आहे? तो काहीच करू शकत नाही. आता हे बघून माझी इच्छा होत नाही की सरकारच्या विरोधात, सरकार म्हणजे सरकारी नोकर, त्यांच्या विरोधात ते जर चुकीचं, ती जर फॉरेस्टची जागा विकत असतील तर आम्ही शांत बसायचं, महसुलाची जागा विकत असतील आम्ही शांत बसायचं, गुरुचरण जागेवरती कब्जा करत असतील, साला बांधत असतील तर आम्ही शांत बसायचं. जर असं आपण शांत बसला तर आणि अरुण रामकृष्ण वर्मा आणि रामकृष्ण कौळीराम वर्मा, अरुण वर्माचा बाप, अशी जी लोक आहेत, ही अशी लोक आपले महाराष्ट्राला एक दिवस विकतच करून टाकणार आहेत, विकत घेऊन हे कुठेतरी पसार होणार आहेत. याच्या पुढे मला काही बोलायचं नाही. माझ्या मनामध्ये खूप राग आहे जे आपण लढा देतो चांगले कामासाठी, सरकारी जागा वाचवण्यासाठी सरकारी अधिकाऱ्याकडे आम्ही जातो, तर सरकारी अधिकारी आम्हाला दाद देत नाही, आम्हाला सहकार्य करत नाही. तो उलट अरुण वर्माला सहकार्य करतो. तो बोलतो तुम्ही 40 गुंठा घेतली अजून आमची जागा घेतो. हे असे फॉरेस्टचे अधिकारी आहेत, महसूलचे अधिकारी आहेत आणि महानगरपालिका कारवाई करायला फक्त पत्र काढतो, पण तो कारवाई करत नाही. याच्यावरती एवढे गुन्हे दाखल आहेत का मला ते तोंडाशी बोलता येणार नाही. याचा वडील खंडणीखोर आहे, तो मुलांना शिक्षण देतो आणि त्याचा मुलगा अरुण रामकृष्ण वर्मा हा आहे ती 420 गुन्हा दाखल आहे त्याच्यावरती. FIR ची कॉपी तुम्हाला नंतर भेटणारच आहे. यांना याचा भाऊ आहे विनोद रामकृष्ण वर्मा, ह्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. आणि तुंगारेश्वर अकॅडमी ट्रस्ट ह्याच्यावरती तर पूर्णपणे ट्रस्टवरती गुन्हे दाखल आहेत, पण ते लोक मुकाट आहेत, पोलिसांना वेल नाही त्यांना पकडण्यासाठी.
ते मोकाट फिरतात आणि माझ्या जीवाला तर धोका आहेतच, पण हे जेवढी आपले 5 ते 6 हजार मुलं आपले शाळेमध्ये जे शिकतात यांच्यावर जर जीवितहानी झाली तर ह्याला सर्वस्वी जबाबदार मी अरुण वर्माला जबाबदार मानत नाही, ती जबाबदार पूर्णपणे अधिकारींना मानतो मी. शिक्षण विभागचे अधिकारी, महानगरपालिका अधिकारी आणि पर्सनली अनिल कुमार पवार, त्याला जास्त सहकार्य करणारा अनिल कुमार पवारच आहे. तर माझी विनंती आहे रामदीप चॅनलच्या माध्यमातून काहीतरी तुम्ही मुलांसाठी करा. मी माझा लढा देणारच आहे, मी कोणाच्या भरोश्यावरती बसलेला नाही, पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो क हे जे आपले भवितव्य आहेत, आपली जी मुलं आहेत, आपली जी मुले भविष्यातले आहेत, उद्या आपल्याला ह्याच्यामधूनच आपल्याला डॉक्टर निवडायचे आहेत, पंतप्रधान होणार आहेत, राज्यपाल होणार आहेत, IAS officer होणार आहे. तर अशी जर हे शाळेमध्ये जर ही मुलं आपली शिकतील तर IAS होणार का? नाहीच होणार. का जो माणूस जसाच आहे तसंच तो शिकवणार आहे. तर माझी प्रार्थना आहे एकच मुलांची आणि पालकांशी पण मला एकच बोलायचं आहे का तुम्ही तुमच्या माध्यमातून व्यवस्थित चला बघा आणि तिकडे मुलांना शिक्षण द्या व्यवस्थित. आणि हा फक्त पैसे कमवण्याचा धंदा करतो अरुण रामकृष्ण वर्मा आणि रामकृष्ण कवडीराम वर्मा ह्यानी तर बरंच लोकांना लुबाडलेलं आहे. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, पण हे पुरावे देऊन सुद्धा काय करतो मी, 2017 पासून ते 2025 चालू आहे, 8 ते 9 कालावधी गेले, मला फक्त पुरावे देत राहतो मी, पण त्याच्यावरती कारवाई होत नाही. पण आता हा कारवाई कोण करेल मला काही समजत नाही. म्हणून मी माझ्या हिशोबाने जे लढा माझ्या सोबत मी देतो. आणि आमच्या इकडचे जे समाजसेवक आहेत, vasai virar महानगरपालिकेचे समाजसेवक आहेत, त्यांना सुद्धा ही गोष्ट लक्षात यायला पाहिजे, बाबा हा कुठे चुकीचा आहे कुठे नाही चुकीचा आहे. माझ्याकडे पुरावे आहेत, मी सर्वांना दिलेले आहेत, आमदारांना सुद्धा माझा निवेदन केलेलं आहे. सरकार बदललेलं आहे, आता या सरकारवरती माझ्या पूर्णपणे असं वाटतंय की मला विश्वास ठेवून काहीतरी पुढे होणार आहे.
की तक्रारदार राजीव भगोली गुप्ता 2017 पासून साधारण 8 ते 9 वर्ष झाली हा लढा लढतोय, परंतु कोर्टाचा आदेश असताना देखील कुठलंही प्रशासन या ठिकाणी कारवाई करायला तयार नाही. जिल्हा कार्यालयाला पत्र गेलं का ते तहसीलला देतात, प्रत रवाना आयुक्तांना देतात, आयुक्त त्यांच्या खालच्या विभागाला देतात. हा कागदाचा आणि टपालाचा खेळ चालू आहे. मी सुरुवातीला आपल्याला विद्यमान आमदार Sneha Pandit Dube यांनी या शिक्षण विभागाशी याचा संबंध नाही, परंतु स्नेहा दुबे पंडित यांनी पोलीस आयुक्त मीरा भाईंदर यांना पत्र दिले. त्यामध्ये लिहिले की अनधिकृत बांधकाम प्रकरणी MRTP अंतर्गत प्रकरणे त्यांनी मूळ मुद्दा खाली लिहिला, या संदर्भात मी vasai virar शहर महापालिकेकडून घेतलेल्या माहितीनुसार मागील 5 वर्षात महापालिकेकडून 1481 अनधिकृत बांधकाम प्रकरणी MRTP अंतर्गत नोटीस देऊन सादर प्रकरणे पुढील कारवाईसाठी पोलीस विभागाकडे सादर करण्यात आली आहेत. तथापि यापैकी फक्त 384 प्रकरणे MRTP अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून 944 प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई प्रलंबित आहे, ती करण्यात यावी असे Sneha Pandit Dube यांचे पत्र आहे. या पत्राचा उद्देश असा की या व्यक्तीवर देखील MRTPचा गुन्हा दाखल आहे, परंतु हा मोकाट फिरत आहे. वालीव प्रभागामध्ये कोली चिंचोटी येथे सर्वे क्रमांक 11 ड या भूखंड हा शासकीय भूखंड आहे. या शासकीय भूखंडावर इमारत बांधकाम झाली. तर दुसरं तुंगारेश्वर अकॅडमी या ठिकाणी कोर्टाने आदेश देऊन या शाळेला कुठल्याही प्रकारची कारवाई नाही, तो शासकीय भूखंड जमा करावा असा आदेश आहे, परंतु या ठिकाणची यंत्रणा फक्त कागदाचा खेळ खेळते. दुसरा मुद्दा मी असा देतो की 41 इमारती प्रकरणी कारवाई करण्यासाठी जो मनाई आदेश निघाला आहे, या ठिकाणी 23 आणि 24 जानेवारीला कारवाई होणार आहे 41 इमारतीवर आणि 27 आणि 28 ला कारवाई होणार आहे. या अनुषंगाने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163 मनाई आदेश लागू केला. तो यासाठी की महानगरपालिकेच्या तत्कालीन कालखंडामध्ये आणि तत्कालीन तहसील जिल्हाधिकारी कार्यालय कालखंडामध्ये या ठिकाणी 41 इमारती बिल्डिंग झाल्या बांधकाम, आज जवळजवळ शेकडो परिवार रस्त्यावर आलेले आहे. इथे कोर्टाचा आदेश आला आणि कारवाई सुरू झाली. मग प्रश्न असा आहे की इतक्या वर्षानंतर हे प्रशासन झोपले होते का की लोक बेघर झाले आणि कोर्टाचा आदेश येऊन ही ठिकाणी कारवाई झाली. मुद्दा असा आहे की गावमौजे कोल्ही चिंचोटी या ठिकाणी Gnyanodaya multipurpose trust, Dnyanodaya education trust Kohli ही इमारत सर्वे क्रमांक 11 ड आणि बाजूला 11 अ आहे. 11 अ हा वन विभागाचा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा भूखंड आहे आणि या ठिकाणी शासन जमा हा जमीन असताना महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने म्हणजे YS Reddy यांनी कशी परवानगी दिली बांधकामाला, यावर शासनाने चौकशी करावी. पुढील भाग असा की यावर सुनावणी चालू आहे जागोजागी. शिक्षण संस्थापक बोगस शाळा चालवतो, विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळत आहे, हा चुकीचे धडे शिकवत आहे. याच्यावर स्वतःवर गुन्हा दाखल असून याचे वडील रामकृष्ण कवडीराम वर्मा यांच्यावर देखील खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि तो वालीव पोलीस ठाणे व इतर पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद आहे. असा हा शिक्षण माफिया ही पोलीस ठाण्याची गुन्हा नोंदची प्रत आहे. तर जे लोकांवर मुळात गुन्हे दाखल आहे ही विद्यार्थ्यांना काय शिक्षण देणार आणि विद्यार्थ्यांना काय भविष्य घडवणार हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. तर तमाम नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी या शाळेमध्ये ऍडमिशन घेऊ नये असे फलक लावण्याचे आदेश कोर्टाने काढलेले आहे, परंतु या शिक्षण संस्थापकांनी अरुण वर्मा आणि त्यांच्या लोकांनी बोर्ड काढले आणि अशा अनेक शाळेमध्ये बोर्ड काढण्यात आले, तर हा गुन्हा नाही का? दुसरा, वन विभागाच्या जागेत जमीन असताना त्यावर अनेक पत्रव्यवहार झाले. वन विभागाने आपली जमीन जर कंपाऊंड मारून घेतली तर या शाळेला प्रवेशद्वार नाही, हा त्यातला भाग आहे, त्याचा हा नकाशा आहे. एका बाजूला नदी, एका बाजूला भिवंडी रोड आहे, त्या बाजूला वन विभाग आहे, एका बाजूला डेअरी आहे, दुसऱ्या बाजूला वन विभागच आहे. तर याला या सर्व बाजू स्वतःच्या नसताना शासन जमा भूखंड असताना YS Reddy यांनी परवानगी कशी दिली? शिक्षण विभागाशी अनेक ठिकाणी या व्यक्तीने तक्रारी केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा विषय नाही. दुसरा विषय आहे महत्वाचे मुद्दे, प्रकरण सर्व तालुक्याला, जिल्ह्याला, प्रशासकीय यंत्रणेला बच्चा बच्चा जाणता आहे त्यांचा. तहसीलदारातील त्यावेळेचे जे सुनावणी अधिकारी होते शेखर घाडगे यांना हे प्रकरण चांगलं माहिती आहे, जिल्हाधिकारी यांचे अधिकाऱ्यांना माहिती, तहसीलदार आत्ताचे Avinash Koshti, तत्कालीन जे काय असेल सर्वांना माहिती. विषय आता दुसरा आहे, ठळक मुद्दे सांगतो. कार्यकारी अभियंता यांचे कार्यालय पालघर, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून पत्र या शिक्षण संस्थापकाला देण्यात आले की संबंधित ठिकाणी ही जी इमारत आहे बिल्डिंग सेफ्टी सर्टिफिकेट देण्यात आले. आता यांनी हे सेफ्टी सर्टिफिकेट कसे दिले याची सखोल चौकशी PWD डिपार्टमेंटने करावी, पोलिसांनी करावी, जिल्हाधिकाऱ्यांनी करावी की या ठिकाणी याला सर्टिफिकेट देण्यात कसे आले. बाकी काही जास्त सांगत नाही. vasai virar शहर महानगरपालिकेच्या वालीव प्रभागाचे तत्कालीन म्हणजे 2019चे सहाय्यक आयुक्त या सहीनुसार Subhash jadhav आहेत, यांनी दाखला दिला आणि हा दाखला खोटा आहे. काय दाखला दिला की ही इमारत सध्या स्थितीत सुस्थितीत आहे. दाखला देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण त्याच प्रभागात नंतर 2024 ला जे सहाय्यक आयुक्त आले Manali Shinde यांना यांच्या पत्रामध्ये नमूद आहे की सदर दप्तरी हा विषय चेक केला असता माहिती उपलब्ध नाही. कुणाचं उत्तर खरं समजायचं? ते आयुक्त आणि प्रशासकीय यंत्रणेने ज्याच्या संबंधित हा विषय त्यांनी समजून घ्यावा. त्याच प्रभागाचे 2024-25 मध्ये एक जनमाहिती अधिकारी प्रभागजीचे राजेंद्र कदम यांच्या पत्रामध्ये असा विषय आहे की संबंधित विषय म्हणजे हा जी इमारतीचा जो दाखला देण्यात आला सदर माहिती नसत उपलब्ध होत नाही. उपलब्ध म्हणजे नाहीच तर कसं उपलब्ध होणार? तर Subhash jadhav यांनी दिलेला हा दाखला खोटा आहे. तर Subhash jadhav यांची चौकशी करावी आणि या प्रभागात आलेल्या अनेक सहाय्यक आयुक्तांनी या शाळेला वाचवले कसे त्याचा तपास व्हावा. पेल्हार प्रभागामध्ये तुंगारेश्वर अकॅडमी आहे, मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे, या प्रकरणाची चौकशी करून हा भूखंड जमा करावा, ती शाळा बंद करण्यात यावी.
जेणेकरून जसे 41 इमारतीनंतर लोकांना बेघर होण्याची वेळ आली तर इथे विद्यार्थ्यांचं भविष्य खराब होऊ नये हा मूळ हेतू. वन विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी, ज्यांच्या ज्यांच्या पत्रांवर इथे लिहिलेलं आहे वन विभाग, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी पत्र दिले त्यांची चौकशी व्हावी. तर अशा या Gnyanodaya Multipurpose ट्रस्ट एज्युकेशनच्या सर्व संचालकांची चौकशी व्हावी, त्यांच्यावर असलेले गुन्हे दाखल त्यांना पोलिसांनी ताब्यात घ्यावे. आणि हा अरुण रामकृष्ण वर्मा मधून अधून 4 महिन्यातून 6 महिन्यातून विशेष शाळेमध्ये काही कार्यक्रम राबवतात आणि विद्यमान आमदार, माजी आमदार यांना पाचारण करून आम्ही किती स्वच्छ आहोत, माझ्या कार्यक्रमाला कसे आमदार खासदार येतात, फिल्म सिटीतल्या काही स्टार लोकांना बोलून ही शाळा किती नामी आहे हे तालुक्याला जिल्ह्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि असा लेखाजोखा जमा करून राष्ट्रपतीपासून शिक्षण मंत्र्यांपर्यंत हे स्वतः फोटो काढून हे स्टेटसला लावतात आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना दिशाभूल करतात. तेव्हा राज्याचे नवनिर्वाचित स्वच्छ चारित्र्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या प्रकरणाची सखोल चौकशीसाठी शिक्षण मंत्री यांच्याकडे याबाबत विधिमंडळामध्ये हा विषय घ्यावा आणि वन शिक्षण मंत्री, वन मंत्री आणि एकूणच महापालिकेला कमांड असणाऱ्या मंत्र्यांनी या पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यापासून तहसीलदार आणि महापालिका आयुक्त, वन विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी आणि चौकशी इथपासून करावी. 2017 पासूनचे हे प्रकरण आहे. तर तत्कालीन जिल्हाधिकारी, तत्कालीन आयुक्त आणि तत्कालीन जिल्हा तहसील प्रशासन यांची सखोल आणि वन विभागाचे एकूणच, कारण वन विभागाचे बरेच अधिकारी अँटी करप्शनच्या जाळ्यात पकडून अनेक वेळा हजारो लाखो रुपये घेताना पकडण्यात आले आहे. त्यामुळे या शिक्षण माफियाला प्रशासनाने धडा शिकवावा आणि त्यांनी इव्हेंट करण्याचे थांबवावे आणि विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळू नये, जेणेकरून हेच विद्यार्थी उद्या भारताचं, राज्याचं नेतृत्व करतात. त्यामुळे दिशाभूल करणाऱ्या अशा शिक्षण माफियांपासून सावधान. महापालिकेच्या आणि इतर प्रशासनाचा या तक्रारदाराने इथं खेद व्यक्त केला आहे. तर आपण सर्व यंत्रणेने यावर लक्ष द्यावे. आज मात्र इतकेच. जय हिंद.